नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीचा 45वा स्थापना समारंभ व जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली सहेलीचा तिसरा प्रतिष्ठापना समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी जायंट्स वेलफेअर फाउंडेशन NCFकडून गगन जैन हे कार्यक्रमाचे चीफ गेस्ट म्हणून उपस्थित होते. NCF Manohar पालन, NCF Surendra Kuber, fed 1Cचे president NCF doctor Kishore Desai हे प्रमुख पाहुणे म्हणून स्टेजवर स्थानापन्न होते. इन्स्टॉलेशन ऑफिसर आणि 1Cचे युनिट डायरेक्टर जयश्री सातपुते, 2025चे जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली सहेलीच्या प्रेसिडेंट व board of director Vandana Dikshit, giants group of Dombivli president Vinita Joshi याही प्रामुख्याने उपस्थित होत्या. सदरील कार्यक्रमाप्रसंगी सहेली गटासाठी सहा नवीन सदस्य आणि 14 BOD सदस्यांनी शपथ घेतली. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. फेडरेशनच्या मनीषा भांगरे, विकास जोशी, डॉक्टर येवले, डॉक्टर विकास भोसले, NCF Iyer, NCF Mali, Dimple madam, Pramod Joshi उपस्थित होते. या भव्य सोहळ्यात कल्याण, भिवंडी, वांगणी, मुलुंड ग्रुपमधून अनेक सदस्य व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. स्मिता येवले, तानाजी वांगणी फेडरेशनचे दाते, उज्ज्वला सकपाळ अध्यक्ष, विष्णुदत्त जोशी, सपना कुमार त्रिपाठी, उज्ज्वला भोसले, कल्याण मेट्रो ग्रुपच्या मिडटाऊन सहेलीच्या अध्यक्षा गुप्ता शैला, कांचन नेने, भिवंडी मेट्रो सहेली विभागातील खात्री आणि अग्रवाल, मुलुंड NCFचे ER Algur, Vidya Algur, Sanjeev Joshi, rotary Dombivli सिटीचे सचिव हे उपस्थित होते. Giants group of Dombivli past president NCF Masali Wani, VB Kulkarni, Shridhar Hulgul, NCF PM Joshi, Aparna Hukkeri, BOD सदस्या मृणाल इनामदार बिऱ्हाडे, शीतल हुलगुल, प्रतिभा कुलकर्णी, जयश्री येवले, डॉक्टर वाणी, अनुषा पाटील, लीला मसाली, स्फूर्ती पाटील, नवीन मेंबर सुहास कुलकर्णी हे उपस्थित होते. कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला.
यावेळी श्री स्वामी समर्थ वृद्धाश्रमाला व्हीलचेअर आणि वॉकर डोनेट करण्याची सुवर्णसंधी लाभली. संकेत व विघ्नेश जोशी ह्यांनी ह्याचे प्रायोजकत्व घेऊन असून वृद्धाश्रमाच्या प्रभारी शोभा प्रधान ह्यांच्याकडे सुपूर्द केली. विनीता जोशी ह्यांनी प्रकल्पाबद्दल आपले मत व्यक्त केले. फेडच्या अध्यक्षा NCF Kishore Desai ह्यांनी समूह विस्तार, सभासद वाढ आणि कार्यक्रमाच्या व्यवस्थेबाबत वक्तशीरपणा यावर भर दिला. गगन जैन ह्यांनी आपले विचार मांडले. बिऱ्हाडे ह्यांनी आभार प्रदर्शन केले.
प्रेसिडेंट म्हणून प्रतिज्ञा घेतलेली आहे आणि ह्या ग्रुपसाठी बरेचसे मग आमचे उपक्रम करण्याचे आमचा मानस आहे आणि शक्यतो ही ग्रुप वाढवण्याचा आणि आणखी मानसशास्त्रावर म्हणजे मानसिकतेवर जास्त आम्ही भर देणार आहोत आणि वृद्धांसाठी जे प्रोजेक्ट्स असतील त्याच्यावर सुद्धा आमचं कार्य करण्याचे मानस आहे. तर ह्या वर्षी माझ्या जे सहकारी आहेत सगळे म्हणजे काउन्सिलिंग फील्ड किंवा सायकॅट्रिक फील्डमधले आणि चांगले एज्युकेटेड मला सहकारी लाभलेले आहेत. त्यामुळे उत्तमोत्तम प्रोजेक्ट करण्याची आमची मानस आहे आणि करण्याची सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही करू इच्छितो.
आज जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली आणि जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली साई यांचं इन्स्टॉलेशन झालं आहे आणि ह्या वर्षी विनीता जोशी आणि वंदना दीक्षित या प्रेसिडेंट म्हणून त्यांची निवड झाली आहे. आज त्यांचं इन्स्टॉलेशन, शपथविधी आणि त्यांच्या काउन्सिलचं दोघींचं पण शपथविधी झालेला आहे आणि त्यांच्या पण विविध कार्यक्रमांची सूची आहे. तर त्यांनी सांगितलं आहे की वर्षभरामध्ये ते भरपूर वेगवेगळे कार्यक्रम करणार आहेत. मी त्यांना ॲज अ प्रेसिडेंट फेडरेशन मानसी याच्यातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पूर्ण वर्ष चांगलं आणि चांगल्या कामांमध्ये जावं अशी इच्छा व्यक्त करतो.
नमस्कार. मी आजचा जो सोहळा म्हणजे 45वा शपथविधीचा जो कार्यक्रम आहे तो जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवली सहेलीची मी शपथ परत दुसऱ्यांदा शपथ घेतली आणि उत्तम रीतीने हा सगळा सोहळा खूप छान पार पडला. किशोर सर, किशोर देसाई सर, मनसीचे प्रेसिडेंट आणि विनिता मॅडम यांच्या सहाय्याने आम्ही आता खूप छान छान प्रोजेक्ट्स म्हणजे सहकार्याने करणार आहोत. आणि होप सो की सगळ्यांचे म्हणजे आशीर्वाद तर आहेत पाठीशी, पण एक म्हणजे उत्साही सगळे असल्या वातावरण असल्यामुळे आणि सगळे मेहनत करायला सतत तयार असल्यामुळे आम्ही सगळ्या तळागाळाच्या सगळ्या लोकांना पूर्णपणे हेल्प करून, म्हणजे त्यांना त्यांना ज्या त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहेत त्या पूर्ण करू आणि एक ग्रुप खूप छान प्रोजेक्ट्स चांगली करून दाखवू. आणि मला मेंबर्स पण भरपूर वाढवायचे आहेत, त्यासाठी माझे अतोनात प्रयत्न चाललेले आहेत आणि मी ते पूर्ण करून दाखवेन या वर्षात. ओके, धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.